नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील आजचा तूर बाजारभाव. तूर बाजारभाव अकोला आज सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे सात हजार तीनशे रुपये, तर सर्वात कमी बाजारभाव कुठे मिळाला आहे हे आपण सर्वसरी जाणून घेणार आहोत. अमरावती असेल, नागपूर असेल, अकोला असेल, कारंजा असेल, वाशिम असेल. गेल्या काही दिवसापासून आपण जर बघितलं तर तूर मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात चढ उतार झालेला होता. आता तुरीचे बाजारभाव थोडीशी सावरायला सुरुवात झाली आहे, कारण का महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात तुरीचं नुकसान झाले. जवळजवळ पन्नास टक्के क्षेत्रफळावरती तुरीचं नुकसान झालं आहे. अशा परिस्थितीमध्ये आता इथून पुढे तुरीचे बाजारभाव कसे असणार आहे हे बघणं गरजेचं आहे, कारण का गे मागच्या वर्षी तुरीचा बाजारभाव आठ हजारपर्यंत गेलेला होता. यावर्षी तो आकडा पार करणार आहे. तूर साडेआठ नऊ हजारापर्यंत सुद्धा तुरीचा आकडा जाऊ शकतो. सध्या दर बघितला तर टॉप मार्केट मलकापूर असेल, अमरावती असेल, नागपूर असेल, हिंगणघाट असेल, दुधनी असेल, दर्यापूर असेल, सरासरी दर सत्तर पंच्याहत्तरच्या घरामध्ये आत्ताच्या मितीला तूर बाजारभाव. तुरीचा हमीभाव बघितला आपण तर त्र्याऐंशी रुपयापर्यंत आहे. यापुढेही यावर्षी बाजारभाव जाऊ शकता. चला तर बघूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा लेटेस्ट तूर मार्केट रेट. दुधनी मार्केट तीनशे वीस क्विंटल अवकाळी सहा हजार ते सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. दुधनी मार्केट सरासरी दर साठ ते बहात्तर रुपयापर्यंत दुधनी या ठिकाणचा लेटेस्ट तूर मार्केट आजचा बाजारभाव सरासरी दर साठ ते बहात्तर रुपये. अकोला मार्केट चारशे चार क्विंटल अवकाळी सहा हजार पाचशे ते सात हजार तीनशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अकोला या ठिकाणचा लेटेस्ट तूर मार्केट रेट सरासरी दर पासष्ट ते त्र्याहत्तर रुपयापर्यंत अमरावती या ठिकाणचा तूर बाजारभाव आहे. अमरावतीमध्ये सातशे नव्याण्णव क्विंटल अवकाळी सहा हजार नऊशे ते सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अमरावती या शहरामध्ये सरासरी दर एकोणसत्तर ते बहात्तर रुपयापर्यंत आहे. कारंजा मार्केट सातशे पन्नास क्विंटल अवकाळी सहा हजार आठशे ते सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. कारंजा मार्केट सरासरी दर अडुसष्ट ते बहात्तर रुपयापर्यंत कारंजा या ठिकाणचा लेटेस्ट तूर मार्केटचा अपडेटेड रेट. दर्यापूर मार्केट सहाशे क्विंटल अवकाळी सहा हजार सातशे ते सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. दर्यापूर मार्केटमध्ये सरासरी दर सदुसष्ट ते बहात्तर रुपयापर्यंत दर्यापूर या ठिकाणचा बाजारभाव. लातूर मार्केट चारशे पन्नास क्विंटल अवकाळी सहा हजार ते सात हजार दोनशे तीस रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. लातूर मार्केटमध्ये सरासरी दर साठ ते बहात्तर पॉईंट तीस रुपयापर्यंत लातूर या ठिकाणचा बाजारभाव अपडेट. अहिल्यानगर सहा हजार पाचशे, कारंजा सात हजार शंभर, अकोला सात हजार तीनशे, अमरावती सात हजार शंभर, मेहकर सहा हजार तीनशे, दुधनी सात हजार पन्नास, सिंधी सेलू सहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलचा आजचा तूर मार्केट रेट. मेहकर सहा हजार तीनशे, दुधनी सात हजार शंभर, दर्यापूर सात तीनशे, जालना सहा हजार सहाशे, माजलगाव सहा हजार पाचशे रुपये, परांडा सहा हजार पाचशे रुपयेपर्यंत बाजारभावाची अपडेट आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.